शुद्ध जीवन जगावं या उदात्त हेतूने भगवंताने 2500 वर्षा अगोदर तो आदरणीय निर्माण पूजनीय भिक्खू संघ, खऱ्या अर्थाने तुम्हा आम्हा सर्वांना ज्यांनी माणूस बनविलं, स्वाभिमानाने जीवन जगण्याचा अधिकार मिळवून दिला, ताठ मानेने जीवन जगण्याचा अधिकार मिळवून दिला, असे भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार महामानव बोधिसत्व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर या रत्नांना विनम्र अभिवादन करून दिवंगत कालकथित राधाबाई हिवाळे आईंच्या प्रथम पुण्यस्मरणाच्या कार्यक्रमाच्या निमित्तानं उपस्थित आर्याजी अभिधम्मा, संपूर्ण हिवाळे परिवार आणि या ठिकाणी त्रिशरण पंचशील बुद्ध पूजापाठ वंदना त्रिरत्न वंदना ग्रहण करून बसलेले सर्व बौद्ध उपासिका माता भगिनी बांधवांनो, खरं तर या कार्यक्रमाच्या निमित्तानं बोलण्यासारखं खूप आहे, परंतु वेळेअभावी मी आपला जास्त वेळ घेणार नाही. या ठिकाणी कालकथित राधाबाई बापूराव हिवाळे यांच्या प्रथम पुण्यस्मरणाच्या कार्यक्रमाच्या निमित्तानं या ठिकाणी अगदी मोठ्या श्रद्धेनं, शुद्ध अंतःकरणातून, निर्मळ अंतःकरणातून एका बौद्ध भिक्षूंना आणि एका भिक्खुनींना या ठिकाणी निमंत्रित करून अगदी श्रद्धेनं अन्नदान भोजनदान देऊन या आईच्या प्रथम पुण्यस्मरणाच्या निमित्तानं या ठिकाणी खरं तर हिवाळे परिवाराने फार मोठे कुशल कर्म केलं, सत्कर्म केलं. प्रिय सज्जनांनो, मनुष्य हा जेव्हा आपल्या मानव योनीमध्ये पदार्पण करतोय तेव्हापासून माणसाच्या मानवी जीवनामध्ये बौद्ध धर्मामध्ये 10 संस्कार संपन्न केले जातात. त्या 10 संस्कारापैकी एक शेवटचा संस्कार आहे ज्याला आपण अंतिम संस्कार म्हणतोय आणि त्याचाच हा एक उपभाग म्हणून बौद्ध धर्मामध्ये अशा प्रकारचं पुण्यस्मरण किंवा पुण्यतिथीच्या कार्यक्रमाचं या ठिकाणी आपण आयोजन करत असतो. या ठिकाणी तांब्यामधलं पाणी ताटामध्ये टाकत असताना एक आपण गाथा बोललो. ही गाथा पाली भाषेमध्ये होती. जसं की आज आपण चालता बोलता खाता पिता उठता बसता जसं आपण मराठी भाषा बोलतो, त्याच पद्धतीने भगवंताच्या काळामध्ये ही बोली भाषा, लोकभाषा ही पाली भाषा होती. आणि म्हणून भगवंताने जो काही उपदेश केला, जो काही मार्गदर्शन केलं, जो काही संदेश दिला, ते त्या काळातील त्या बोली भाषेमध्ये भगवंताने उपदेश केला आणि त्या काळामध्ये भाषा होती ती पाली भाषा. आणि म्हणून ही गाथा पण भगवंताने पाली भाषेमध्ये गाथा सांगितली.
ही गाथा प्रत्येक माणसाने जर बारकाईने समजून घेतली तर माणसाचा मीपणा, माणसाचा अहमपणा, माणसाचा गर्व, माणसाची घमेंड, माणसाचं रडणं, माणसाचं पडणं, आक्रोश करणं, बेचैन होणं, परेशान होणं, हे सारे विकार माणसाचे शांत होतात. पण कधी ही गाथा आपण समजून घेतली तर. ही गाथा समजून न घेतल्यामुळं आम्ही अनेक प्रकारच्या विकारामध्ये, दुःखामध्ये, भयामध्ये, संकटामध्ये आम्ही सापडतोय. बुद्ध या एकाच गाथेमध्ये संपूर्ण या विश्वाचं, या जगाचं रहस्य एकाच गाथेमध्ये सांगतात. बुद्ध या गाथेमध्ये म्हणतात, अनिच्चावत संखारा उपादवय धम्मिनो उपजित्वा निरुज्झंती तेसं उपसमो सुखो. बुद्ध म्हणतात सर्व संस्कार अनित्य आहे, सर्व संस्कार हे नाश पावणारे आहे. बुद्ध म्हणतात जिथे जन्म आहे तिथे मृत्यू आहे, जिथे उत्पत्ती आहे तिथे नाश आहे. या पृथ्वी तलावर अशी एकही चीज नाही, एकही वस्तू नाही, एकही जीवजंतू नाही, एकही मानव नाही की ती कायम टिकण्यासाठी तयार झाली आहे. आणि म्हणून हे आपण बारकाईने नीट समजून घेणं अत्यंत महत्वाचं आहे. बुद्ध म्हणतात जिथे उत्पत्ती आहे तिथे नाश आहे. या ठिकाणी बघा, या मेणबत्तीची उत्पत्ती झाली होती, ती मेणबत्ती पेटवली तशीच आहे का ते? बुद्ध म्हणतात जिथे उत्पत्ती आहे तिथे नाश आहे. या मेणबत्तीचा नाश होऊ लागला, हळूहळू हळूहळू जळता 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 थोड्या वेळ ती नष्ट होणार आहे. पूर्वेला उगवलेला सूर्य हा पूर्वेलाच राहिला नाही, तो हळूहळू हळूहळू हळू हळू डोक्यावर आलेला आहे. डोक्यावर आलेला सूर्य हा डोक्यावरच राहणार नाही, तो हळूहळू हळूहळू पश्चिमेला मावळणार आहे. या ठिकाणी बघा, हे सुंदर फुल आहे, हे झेंडूचा असेल, गुलाबाचा असेल, आणखी कुठलं फुल असेल, या फुलाची उत्पत्ती झाली आहे की नाही? बुद्ध काय म्हणतात, जिथे उत्पत्ती आहे तिथे नाश आहे. या फुलाचा नाश होऊ लागला. 8 दिवसा अगोदर झाडावर बारीक कळी असेल त्याच्यामध्ये, त्याच्यानंतर त्याच्या 2 दिवसानंतर आणखी मोठी कळी झाली असेल, त्याच्या 2 दिवसानंतर आणखी मोठी कळी झाली असेल, कालपर्यंत झाडावर टवटवीत फुल उमललं असेल, त्याच्यामध्ये या फुलाची उत्पत्ती होऊ लागली. आता हे फुल या ठिकाणी पूजेला आलेलं आहे. आता हे फुल जसं पूजेला आलं तसं 8 दिवसा अगोदर होतं का? त्याच्या 2 दिवसानंतर होतं का? कालपर्यंत असं होतं का? किंवा आता हे फुल पूजेला आलं तसं हे संध्याकाळपर्यंत राहणार आहे का? आणखी 2 दिवसानंतर राहणार आहे का? आणखी 8 दिवसानंतर? कारण बुद्ध म्हणतात जिथे उत्पत्ती आहे तिथे नाश आहे. या फुलाची उत्पत्ती झाली, बारीक कळी होती, मोठी झाली, मोठी झाली, फुल उमललं, पूजेला आलं, संध्याकाळपर्यंत सुकून जाणार आहे, 2 दिवसानंतर वाळून जाणार आहे, 8 दिवसानंतर माती मोल होणार आहे.
या ठिकाणी हा पलंग आहे, लाकडाचा असेल, फायबरचा असेल, लोखंडाचा असेल, याची उत्पत्ती झाली, ही कायम टिकणार आहे का? याची मर्यादा 10 वर्ष, 12 वर्ष, 15 वर्ष, 20 वर्ष, 25 वर्ष, तेवढ्या वर्षापर्यंत हे टिकणार आहे. त्याच्यानंतर ऑटोमॅटिक हे जीर्ण जीर्ण होणार, नष्ट होणार आणि एक दिवस कधी ना कधी ते नाहीच होणार. हे माझ्या अंगाला कापड आहे, ऐक ना, चिवर आहे, याची उत्पत्ती झाली, हे चिवर असंच कायम राहणार आहे का? याची मर्यादा ठरलेली आहे, 10 वर्ष, 15 वर्ष, 20 वर्ष, तेवढ्या वर्षापर्यंत हे राहणार आहे. त्याच्यानंतर ऑटोमॅटिक जीर्ण जीर्ण होणार, तुकडे होणार, फाटणार आणि एक दिवस नष्ट होणार. हे लोखंडाचं कपाट बनलेलं आहे, याची उत्पत्ती झाली, ऐक नाही, हे कायम राहणार आहे का असं? आता एवढं मोठं सिमेंटचं घर बनलेलं आहे, सिमेंटचं घर कायमचं राहणार आहे का? सिमेंटची मर्यादा 100 वर्षे शासनाने घालून दिलेली आहे. 100 वर्षानंतर तुमच्या घराला महानगरपालिका नोटीस पाठवते की हे घर निकामी झालेलं आहे, हे घर खाली करा, उद्या जीवितास काही हानी झाली तर याला नगरपालिका जबाबदार राहणार नाही. आज मुंबईला, नाशिकला मोठमोठ्या बिल्डिंग खाली करायला होतात, कारण काय की त्या घराची मर्यादा संपली, ते घर कधी कोसळू शकते, ऐक नाही. सांगायचं तात्पर्य असं आहे की या पृथ्वी तलावर अशी एकही चीज नाही की ती कायम टिकण्यासाठी तयार झालेली आहे. असं एकही जीवजंतू नाही की ती कायम टिकण्यासाठी तयार आहे. असं एकही मानव नाही की ती कायम टिकणार आहे म्हणून या पृथ्वी तलावर. आज या राधा आई हिवाळेंना जाऊन आपल्यातून 1 वर्ष झालं, त्यांचा मानवी जीवनामध्ये जन्म झाला होता, ऐक नाही. असं झालं का का राधा आई आपल्यातून निघून गेल्या आणि आपण सर्व गल्ली ग्रुपचे सारे कायम या पृथ्वी तलावर राहणार आहोत, किंवा हिवाळे परिवारातील नाते गोते सर्व तुम्ही कायम टिकणार आहे. आणि तुमचाही जन्म झालेला आहे ना, आपलाही जन्म झालेला आहे ना, या हिवाळे आईचा बी जन्म झालेला आहे ना. बुद्ध म्हणतात जिथे जन्म आहे तिथे मृत्यू आहे. या आईचा जन्म झाला होता, त्यांचा मृत्यू झाला आणि मृत्यू होऊन आता 1 वर्ष पूर्ण झालेलं आहे. मग असं झालं का का आपण कायम टिकणार आहोत? पण आपलाही जन्म झालेला आहे ना. बुद्धाचा सिद्धांत बुद्ध सांगतात की जिथे जन्म आहे तिथे मृत्यू आहे, ऐक नाही. आता आपला जन्म झालेला आहे, कधी ना कधीतरी हा मृत्यू हा ठरलेला आहे. परंतु प्रिय सज्जनांनो, मृत्यू हा ज्याच्या त्याच्या कर्मावर अवलंबून असतो. लक्षामध्ये मी आता गण तुमच्या समोर जेवण केलं, तुमच्या समोर अगदी हसू हसू भजे खाल्ले, काय काय आमच्या आईने किती काय खिचडी आणली होती, काय की नाही, <laughs> काय की नाही. या ठिकाणी गज वंदना बोलू लागलो तुम्हाला, त्रिशरण पंचशील दिलं तुम्हाला, प्रवचन देऊ लागलो. आता इथून मी मावसाळ्याला पोहोचेल, घडीचा भरोसा आहे का? काही सांगता येत नाही. मी आता गाडीवर आहे, ऐक नाही, माझ्या गाडीचा ब्रेक फेल झाला, माझी गाडी धडकली कोणाला, किंवा समोरचा आला धडकला, पाठीमागचा आला धडकला, तुम्ही काय म्हणसाल? म्हणते आता चांगले होते ना, म्हणते तर चांगले बोलले ना, आणि असं कसं झालं? हे असं कसं नाही, काही नाही. माझा जर पुण्यकर्म तिथपर्यंत असेल ना तर मी तिथपर्यंत जिवंत राहील. निमित्त काहीतरी होईल, गाडी स्लिप होईल, डोक्याला मार लागल, समोरचा उडवल, धडकल, आहे की नाही, निमित्त काहीतरी होईल. परंतु माणसाचा मृत्यू हा ज्याच्या त्याच्या कर्मावर अवलंबून असतो. ज्या दिवशी माणसाचे पुण्यकर्म संपले त्या दिवशी माणसाचा अंत ठरलेला आहे. लक्षामध्ये आणि आपण केलेलं कुशल कर्म, सत्कर्म, पुण्यकर्म हे माणसाच्या संकटकामी एक ढाल म्हणून तयार होत असते. लक्षामध्ये? काही काही वेळेस काय होतं की लोक म्हणतात ना, काळ आला होता पण वेळ आली नव्हती म्हणतात, ऐक नाही? पण कधी कधी काय होते की काळ येतो, वेळ येतो आणि लगेच माणूस गेला. आणि आपण काय म्हणतो की असं कसं झालं बाबा, आणि तिथं चांगला होता ना, माझ्यासोबत मला काल बोलला ना, आणि काल भेटलो होतो ना, आणि आज बोललो ना, ऐक नाही? हे काही नाही ते. आयुष्यामध्ये माणसाचं पुण्यकर्म आहे. तुमचं पुण्यकर्म जर असं बलवत्तर असेल, ऐक नाही, तुमचं पुण्यकर्म जर असं मजबूत असेल, परिपक्व असेल, तर तुमच्यावर एखादं जर संकट येत असेल ना, तर त्या संकटावरती ढाल म्हणून तयार उभी होते लक्षामध्ये. आणि तुमचं पुण्यकर्म नसेल तर मग ते काळ येतो आणि वेळ येतो आणि माणूस निघून जातो, ऐक नाही? आणि म्हणून प्रिय सज्जनांनो, माणसाच्या सोबत काय येत नाही. तुम्ही बांधाला बांध, बांधाला बांध लागून 50 एकर जमीन घ्या, मजल्यावर मजला, मजल्यावर मजला, 5 मजली बिल्डिंग बांधा, बँकेमध्ये लाखो करोड रुपये बँक बॅलन्स करा, घरामध्ये किती सोनं चांदी तुम्ही बांधून ठेवा, लक्षामध्ये, हे सारं जागचं जाग्यावर राहते. हे भौतिक धन लक्षामध्ये, हे सारं चोराचं धन आहे. हे भौतिक धन वादळानं नष्ट होऊ शकते, पाण्यानं वाहून जाऊ शकते. लक्षामध्ये, तुम्ही पंजाबमध्ये बघितलं असेल, आता पाणी किती पुरा पंजाब वाहून गेलं, आहे की नाही? पाण्यानं वाहून जाऊ शकते, अग्नीनं जळून जाऊ शकते, चोर चोरी करून घेऊन जाऊ शकतात. लक्षामध्ये, याच्यामध्ये वाटेदार हिस्सेदार मारामाऱ्या होऊ शकतात. परंतु प्रिय सज्जनांनो, माणसाने केलेलं कुशल कर्म, सत्कर्म, पुण्यकर्म हे कदापि मात्र नष्ट होत नाही. हजारो करोडो अब्जो वर्षानंतर इथे पुण्यकर्म माणसाचं जिवंत राहत असते. भगवंताच्या काळामध्ये राजा बिंबिसार, प्रसेनजित राजा, अनाथपिंडक, सुजाता, विशाखा, आम्रपाली, सुकेशनी, अलीकडल्या काळामधला सम्राट अशोक राजा, या लोकांनी अशा प्रकारचं धम्म आचरण केलं. लक्षामध्ये, धम्माचं पालन केलं, शिलाचं पालन केलं, शिलाचं आचरण केलं, कुशल कर्म केलं, सत्कर्म केलं, दान धर्म केला त्यांनी. ऐक नाही? बौद्ध साहित्यामध्ये सुजाता नावाची भगिनी होऊन गेली, ऐक नाही? सुजातानं काय केलं माहित आहे? माहित पाहिजे आम्हाला, ऐक नाही? नुसतंच बौद्ध म्हणायचं, बौद्ध म्हणून घ्यायचं, जे बी म्हणायचं, बाकीचं काहीच माहित नाही, ऐक नाही? सुजातानं भगवंताला सोनं, चांदी, शेती बाडी, धन दौलत, पैसा अडकास काही दान दिलं? काही दान दिलं नाही. पण काय दान दिलं? खीर दान दिली, आहे की नाही? आज पण आम्हाला जेवायला आईने खीर केली होती. आपण प्रत्येक पौर्णिमेला खीर करतो, आहे की नाही? आहे की नाही? खिरीचं महत्व आम्ही समजून घेतलं पाहिजे, आहे की नाही? खीर भगवंताला सुजाताना कशी दिली? श्रद्धेनं दिली, आहे की नाही? म्हणतात ना, श्रद्धेनं दिलेलं दान हे महान फलदायी ठरत असते. सुजातानं भगवंताला अगदी आपल्या शुद्ध अंतकरणातून, निर्मळ अंतकरणातून, अगदी पवित्र मनानं भगवंताला एक वाटीभर खीरदान दिली. म्हणतात ना, देणाराही त्याच लायकीचा पाहिजे आणि घेणाराही त्याच लायकीचा पाहिजे, तेव्हा कुठे देणाराचा आणि घेणाराचा लाभ होत असतो. आणि जेवढ्या श्रद्धेने भगवंताला खीर दिली, तेवढ्याच श्रद्धेने भगवंताने खीर ग्रहण केली. त्याच खिरीच्या बलावरती सिद्धार्थ गौतमाला सम्यक संबोधीचा साक्षात्कार झाला, दुःखमुक्तीचा मार्ग मिळाला. बुद्ध निघून गेले, सुजाता निघून गेली, परंतु त्या भगिनीनं केलेलं कुशल कर्म, सत्कर्म, दान धर्म हे आजही इतिहासामध्ये जिवंत आहे. दुसरी भगिनी होऊन गेली बौद्ध साहित्यामध्ये आम्रपाली नावाची, जिला लोक नगराची गणिका समजत होते, परंतु त्या भगिनीनं भगवंताला आणि भगवंताच्या 500 भिक्खू संघाला भोजन दान दिलं आणि 500 एकर आपलं आम्रवन भिक्खू संघाला दान दिलं. आजही वैशालीला त्या आम्रपालीचं सर्व ते जमीन आजही जशाच तशी आहे लक्षामध्ये. आणि म्हणून आम्ही जेव्हा बुद्धगयेला घेऊन जातो ना लोकांना, तर आम्ही जवळपास 70 ते 72 ठिकाणं, एक एक ठिकाण, प्रत्येक ठिकाणाची माहिती, प्रत्येक ठिकाणी भगवंताचा इतिहास काय घडला, कधी घडला, कशा प्रकारे घडला, त्या सर्व ठिकाणाची आपण लोकांना, उपासकांना माहिती देत असतो. आणि म्हणून ती आम्रपाली सुद्धा शरीराला निघून गेली, त्या काळातील भिक्खू संघ निघून गेला, बुद्ध निघून गेले, परंतु त्या भगिनीने केलेलं कुशल कर्म, सत्कर्म ती चिरकाल जिवंत आहे. असे हजारो लोक आहेत की ज्यांनी कुशल कर्म, सत्कर्म केलं. आज 2500 वर्षानंतर सुद्धा त्यांचं नाव इतिहासामध्ये आहे. एवढंच नव्हे तर पुढे हजारो करोडो अब्ज वर्षानंतर जोपर्यंत ही पृथ्वी, सूर्य, चंद्र, तारे आहेत तोपर्यंत या लोकांचं नाव इतिहासामध्ये जिवंत राहणार आहे. आणि म्हणून या लोकांचा आदर्श डोळ्यासमोर ठेवून या लोकांसारखं आपण धम्म आचरण केलं पाहिजे, आपण कुशल कर्म केलं पाहिजे, आपण सत्कर्म केलं पाहिजे, आपण बुद्धविहारामध्ये गेलो पाहिजे, आपण भिक्खूंना वेळोवेळी आपण निमंत्रित केलं गेलं पाहिजे, आपण भिक्खूंना भोजनदान, भिक्खूंना चिवरदान, एखादा भिक्खू आजारी असेल तर त्या आजारी भिक्षूंना औषध पाणी गोळ्या दान देण्याचं काम आपण केलं पाहिजे. हे जीवनामध्ये कुशल कर्म आहे. बाकी सारं हे भौतिक धन सारं चोराचं धन आहे लक्षामध्ये. आणि म्हणून प्रिय सज्जनांनो, आजच्या या दिवंगत कालकथित राधाबाई हिवाळे या आईंच्या प्रथम पुण्यस्मरणाच्या कार्यक्रमाच्या निमित्तानं आपण हा या ठिकाणी असा एक संकल्प करून गेलो पाहिजे की आपण आपल्या जीवनामध्ये दररोज आणि दररोज सकाळ आणि संध्याकाळ झोपेतून उठलो तेव्हापासून ते रात्रीच्या झोपेच्या क्षणापर्यंत आपण कुशल कर्म केलं पाहिजे, आपण सत्कर्म. काय करावं लागते सत्कर्म करायला? काय नाही, फक्त 5 तत्व भगवंतांनी सांगितले, 5 नियम सांगितले, ज्याला आपण आपल्या भाषेमध्ये बौद्धधर्मी लोकांमध्ये आपण पंचशील म्हणतो, नाही की नाही? त्या पंचशीलाचं आपण काटेकोरपणे पालन करायचं आणि बाबासाहेबांनी दिलेल्या 22 प्रतिज्ञांचं काटेकोरपणे पालन करायचं. लक्षामध्ये? आपण आज शहरामध्ये आहे, जरी आपण शहरामध्ये आहे आपण, पण आपण कोण्यातरी खेड्यातून आलेलो आहोत आणि आपल्याला माहिती आहे की शेतकरी लोक गाईचं म्हशीचं दूध काढतात आणि दूध डेअरीवर घेऊन जातात, नाही की नाही? मग दूध डेअरीवर घेऊन गेल्यानंतर तो डेअरीवाला लगेच दूध घेतो, लगेच पैसे देतो का तुम्हाला?
त्या दुधामध्ये तुम्ही पाणी किती टाकलं, किती प्रमाणामध्ये टाकलं, आहे की नाही, त्याच्याकडे ते एक मापक असते, आहे की नाही. आणि त्याच्यामध्ये टाकलं का ते लगेच सांगते की तुम्ही पाणी किती टाकलं. मग बरोबर तुम्हाला 40 रुपये लिटर भाव द्यायचा पाहिजे का 50 रुपये लिटरचा भाव द्यायला पाहिजे का 60 रुपये लिटरचा भाव द्यायला पाहिजे, आहे की नाही, आहे की नाही. जसं आता इथून औरंगाबाद ते जालना किती अंतर आहे किलोमीटर, किलोमीटरचं मापक आहे. जालना ते औरंगाबाद 60 किलोमीटर आहे, आहे की नाही. औरंगाबाद ते पैठण किती किलोमीटर आहे, आहे की नाही. त्याचं मापक आहे, अंतर मोजण्याचं मापक आहे की नाही, किलोमीटर मापक आहे. आपण डॉक्टरकडे जातो, आपण आपल्या शरीरामध्ये ताप असेल डॉक्टरकडे गेल्यानंतर त्याच्याकडे मापक आहे, आहे की नाही, ताप मापी असते त्याच्याकडे, अशी काचाची कांडी असते आणि त्याच्यामध्ये बारीक पारा असते आणि ते पारा आहे ना एक तर तोंडामध्ये धरायला लावते, नाही मग असं बगलेमध्ये ठेवायला लावते, आहे की नाही. आणि मग ते 2 मिनिटं ठेवली का असं पाहिलं का ते पारा आहे ना त्याच्या शरीरातला ताप सांगते, 100 डिग्री आहे का 105 आहे का 110 आहे का ताप वाढू लागला, आहे की नाही. मग ते काय ते मापक आहे ते, आहे की नाही, मापक आहे. तसं बौद्ध परिवार कोणता किती बौद्धधर्मीय आहे त्याचं मापक बाबासाहेबांनी तयार केलेलं आहे आणि ते मापक म्हणजे 22 प्रतिज्ञा. लक्षामध्ये, त्या 22 प्रतिज्ञा काटेकोरपणे ज्या परिवारामध्ये पालन केल्या जाते तो परिवार खरा बुद्धिस्ट आहे, खरा बौद्धधर्मीय आहे. लक्षामध्ये नाही तर आधे इधर आधे उधर, ते गायक म्हणतो ते का भीम के लगर भीम के जिगर हा, आहे की नाही.
आधे.
तर असं जर झालं तर मग बौद्ध बौद्ध म्हणून काही अर्थ नाही, जय भीम म्हणून काही अर्थ नाही, बाबासाहेबांची जयंती करून काही अर्थ नाही, किंवा घरामध्ये असे बुद्ध बाबासाहेबांचे फोटो लावून काही फायदा नाही, आहे की नाही, आहे की नाही. आणि ह्या गोष्टी आम्ही नीट समजून घेणं अत्यंत महत्वाचं आहे. आणि म्हणून आपण एकनिष्ठ असलो पाहिजे, बौद्ध धर्माचे पालन करणारे असलो पाहिजे, बाबासाहेबांच्या 22 प्रतिज्ञांचं पालन करणारे असलो पाहिजे. त्यापैकी 11 प्रतिज्ञा हे बाबासाहेबांनी नकारार्थी सांगितलेले आहे की जे काही करायचं नाही सांगितलं, नाकारायला सांगितलेलं आहे 11 प्रतिज्ञा. आणि 11 प्रतिज्ञा अशा आहेत की ते स्वीकारायला सांगितलेलं आहे. मग काय स्वीकारायचं आणि काय नाकारायचं हे आम्ही बारकाईनं नीट समजून घेणं अत्यंत महत्वाचं आहे. तर खरी आपण बौद्ध म्हणण्याच्या लायकीचे ठरू शकतो. ना घरावर निळा झेंडा लावला म्हणजे बुद्ध नाही होऊ शकत, घरावर अशोक चक्र कोरलं म्हणजे बुद्ध नाही होऊ शकत, कपाळाला नीळ लावली म्हणजे बुद्ध नाही होऊ शकत, गळ्यामध्ये निळा रुमाल वापरला किंवा गळ्यामध्ये अशोक चक्र बांधलं म्हणजे बुद्ध नाही होऊ शकत. आपल्याला बौद्ध म्हणून घ्यायचं असेल तर आचरणातून बौद्ध होणं हे अत्यंत महत्वाचं आहे. प्रिय सज्जनांनो, खरं तर बोलण्यासारखं खूप आहे, परंतु मला वाटतं आपलं सर्वांचं भोजन बाकी आहे, आहे की नाही, आणि पूर्ण गली ग्रुपला आज भेट द्यायची आहे. त्यामुळं या ठिकाणी मी आपला वेळ या ठिकाणी न घेता दिवंगत कालकथित राधाबाई बापूराव हिवाळे या आईंना आज आपल्यातून निघून 1 वर्ष पूर्ण झालेलं आहे. त्यांचे 4 महाभूत आणि 5 उपादान स्कंद लक्षामध्ये.
चार महाभूत म्हणजे पृथ्वी, आप, तेज आणि वायू. लक्षामध्ये, पृथ्वी, आप, तेज आणि वायू या शरीरामध्ये हे चार घटक आहेत. या घटकापैकी एक जरी घटक नसेल ना, तर आपलं शरीर बनत नाही. पृथ्वी म्हणजे आपल्या शरीरामधला जो काही घटक कठीण पदार्थ आहे, कठीण, जसं की हड्डी आहे, डोक्याची टवकी आहे, छातीच्या बरगड्या आहेत, ऐक ना, हे बोटामधले हे बाकीचे हड्डी आहे, नख आहेत, दात आहेत, ऐक नाही, हे झालं कठीण म्हणजे काय? पृथ्वी. आप म्हणजे शरीरामध्ये पाणी आहे, ऐक नाही, जे काही पाणी आहे. तेज शरीरामध्ये उष्णता आहे, ऐक नाही, आपण जेवण करतो तर ते पचनक्रिया होते, ते उष्णतेमुळे होते, ऐक नाही. पृथ्वी, आप, तेज आणि वायू, हवा, ऐक नाही. हवा घेतली, सोडली, घेतली आणि घेऊन पुन्हा सोडली, पुन्हा घेतलीच नाही तर मग काय म्हणतो आपण? गेला, ऐक नाही. तर हे आवश्यक आहे घटक. पृथ्वी आवश्यक आहे, आप घट आवश्यक आहे, तेज आवश्यक आहे आणि हवा आवश्यक आहे, ऐक नाही. आणि याला रूप, वेदना, संज्ञा, संस्कार आणि विज्ञान. रूप म्हणजे पेहराव, ऐक नाही. रूप, वेदना, सुखद वेदना, दुःखद वेदना, ऐक नाही. रूप, वेदना, संज्ञा. संज्ञा म्हणजे त्याला नाव आहे, हे करंगळी आहे, अंगठा आहे, मनगट आहे, हे आहे, हे खांदा आहे, डोका आहे, ऐक नाही. संज्ञा. विज्ञान, ऐक नाही, हे बदलणार आहे, ऐक नाही. रूप, वेदना, संज्ञा, संस्कार आणि विज्ञान हे पाच उपादान स्कंद आणि चार महाभूत हे जेव्हा एकत्र येतात तेव्हा माणसाचं शरीर बनते. आणि मनुष्य जेव्हा मृत्यू पावतो तेव्हा हे सर्व घटक आपापल्या घटकामध्ये विलीन होते. लक्षामध्ये, <clears throat> माणूस मेल्यानंतर माणसाला, माणूस मेला म्हणजे कसं म्हणतो आपण? हवा गेली, पुन्हा घेतलीच नाही तर, ऐक ना, हवा हवेच्या घटकामध्ये निघून गेली. मग हे तीन घटक राहतात, ऐक नाही. मग माणसाला एक ना अग्निसंस्कार देतात किंवा जमिनीमध्ये दफन करतात, ऐक नाही. मग दफन केल्यानंतर या शरीरातली जे काही आप आहे, आप म्हणजे ज्याला पाणी म्हणतो आपण, ऐक नाही, याची उष्णता होते, आपापल्या घटकामध्ये विलीन होते, ऐक नाही. याच्यातली उष्णता आपल्या घटकामध्ये मिळून जाते. आणि ही पृथ्वी शेवटी हड्डी कुठं आपण पायगाव डोक्याला टाकतो की नाही, ऐक नाही. मग काय राहिले? हे आपापले घटक आपापल्या घटकामध्ये विलीन होत जातात. तसं या आईचे जे काही चार महाभूत आणि पाच उपादान स्कंद या पृथ्वीवरती जिथे कुठे उत्पन्न झाले असतील किंवा उत्पन्न होणारे असतील, लक्षामध्ये, तर त्यांच्या चार महाभूत आणि पाच उपादान स्कंदांना एक सुगती मिळो अशी उदात्त मंगल कामना या ठिकाणी व्यक्त करून मी लांबलेले दोन शब्द या ठिकाणी समाप्त करतोय. म्हणा सर्वांनी साधू, साधू, साधू. बुद्धं नमामि, धम्मं नमामि, संघं नमामि. सुखी व्हा, जय हो, सुखी व्हा.